नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण खोबऱ्याचं वाटण न करता बनवणार आहोत मस्त झणझणीत असं मटण. नेहमीच आपण mutton rassa, mutton sukka बनवताना कांदा खोबऱ्याचं वाटण बनवतो, पण तुम्ही एकदा आज इथे दाखवलेल्या पद्धतीने mutton Masala बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झणझणीत असा mutton Masala बनवण्यासाठी इथे मी एक किलो मटण घेतले आहे. मटणाचे खूप जास्त मोठे तुकडे कट न करता मध्यम आकाराचे पीस करून घ्यायचे आहेत. मटण कट करून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून ते निथळून घेऊया. आता mutton Masala बनवण्यासाठी दुसरं महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे कांदा. इथे मी सहाशे ग्रॅम कांदा घेतला आहे. तर एक किलो मटणासाठी मी सहाशे ग्रॅम कांदा वापरत आहे. कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे. कांदा पातळसुद्धा कट करू नका, थोडा असा ठेवा, नाहीतर मटण बनवताना तो करपू शकतो. तर इथे कांदेसुद्धा कट करून झाले आहेत. आता यानंतर mutton Masala बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. गॅसवर एक पॅन ठेवूया. यात सुरुवातीला मी दोन चमचे धने घालत आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे घाला. तसेच दोन मसाला वेलची व चार ते पाच हिरवी वेलची घातली आहे. त्याचबरोबर एक चमचा काळी मिरी घेतली आहे. तसेच एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. त्याचबरोबर दोन सुक्या लाल मिरच्या घ्या. गॅसची फ्लेम स्लो ठेवून खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यातून हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्या. आपण आज कोणताच रेडीमेड गरम मसाला न वापरता असा ताजा मसाला बनवणार आहोत. यामुळे मटणाची चव खूप वाढते. तर हे पहा, गरम मसाले छान भाजून झाले आहेत. ते थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आता याची बारीक छान अशी पावडर बनवायची आहे. तर ताज्या मसाल्यांचा छान असा सुगंध येत आहे. या मसाल्यामुळेच मटण मस्त झणझणीत होणार आहे. तर सगळी तयारी झाली आहे. कांदा कट करून घेतला आहे. मटणासाठी लागणारा मसाला सुद्धा बनवून घेतला आहे. यानंतर मटण बनवायला घेऊया. त्यासाठी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. सुरुवातीला यात तीन ते चार चमचे तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात दोन तमालपत्राची पाने घालूया. लगेचच यात कांदा घालायचा आहे. तर इथे मी सुरुवातीला अंदाजे साडेचारशे ग्रॅम कांदा घातला आहे. तसेच दीडशे ग्रॅम कांदा मी शिल्लक ठेवला आहे. तो कधी वापरायचा ते आपण पुढे बघणारच आहोत. तर कांदा चांगला हलवून घेऊया. गॅस मीडियम ठेवला आहे. गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर कांदा व्यवस्थित परतला जात नाही.
आता यात मी दीड चमचा मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन शिजतो. हा कांदा परतण्यासाठी पंधरा मिनिटे लागतील. कांदा चांगला हलका सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण आज आपण वापरणार नाही, तरीसुद्धा मटण छान असे बनते. तर हे पहा, पंधरा ते वीस मिनिटे झाली आहेत. कांदा असा हलका सोनेरी व्हायला लागला आहे. हा असा कांदा परतून झाला की यात मटण घालूया. मटण घातल्यानंतर दहा मिनिटे हाय फ्लेमवरती परतून घेऊया. असं सुरुवातीला मटण परतून घेतल्यामुळे मटणाचा फ्लेवर छान येतो. सुरुवातीला तीन ते चार मिनिटे हाय फ्लेमवरती परतून घ्या. नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आणखीन सहा ते सात मिनिटे मटण परतून घेऊया. तर हे पहा, मटण दहा मिनिटे परतून घेतलं आहे. आता यात शिल्लक ठेवलेला कांदा घालायचा आहे. अंदाजे दीडशे ग्राम कांदा मी शिल्लक ठेवला होता. कांद्यामुळे ग्रेव्हीला छान टेक्स्चर येते. तर सुरुवातीला कांदा आपण असा छान ब्राऊन करून घेतला आहे. नंतर यात राहिलेला कांदा असा घातला आहे. यामुळे छान ग्रेव्ही अशी तयार होते व मटणाची चव वाढते. आता यानंतर यावर झाकण ठेवून वीस मिनिटे मटण परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. यामुळे मटणही पाणी सोडेल आणि कांदासुद्धा शिजतो. अधूनमधून चार ते पाच मिनिटाच्या अंतराने झाकण काढून मटण व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. मटण व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर पुन्हा या कढईवर झाकण ठेवून ते परतून घेऊया. अशा प्रकारे मटण सुरुवातीला परतून घेतल्यामुळे ते पटकन शिजते. तर हे पहा, वीस मिनिटे झाली आहेत. झाकण काढून पाहूया. तर मटणानेही छान असे पाणी सोडले आहे व सुरुवातीचा फ्राय केलेला कांदाही चांगला मॅश झाला आहे. आता या कांद्याचीच ग्रेव्ही बनणार आहे. तर मटण व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. आता यानंतर यात एक चमचा हळद घालूया. त्याचबरोबर इथे मी चार चमचे हिरवे वाटण घालत आहे. हिरवे वाटण बनवताना वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचे काप तसेच तीन ते चार हिरव्या मिरच्या वापरून ही पेस्ट बनवून घेतली आहे. आता आणखीन तीन ते चार मिनिटे याचा कच्चेपणा थोडा कमी होईपर्यंत हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. गॅस कुठेही मोठा करू नका. तर हे पहा, तीन ते चार मिनिटे झाली आहेत. हिरवे वाटणसुद्धा छान असं परतून झालं आहे.
आता यानंतर यात तीन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे, तसेच एक चमचा धने पावडर घालत आहे. इथे मी काश्मीरी मिरची वापरली आहे, तुम्ही तुमच्याकडे असणारे कोणतेही तिखट वापरा, तसेच तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकताय. तर हे पहा, सगळं छान असं मिक्स केलं आहे. तीन ते चार मिनिटं हे परतून घेतलं आहे. तिखट घालून हे छान परतून घेतल्यामुळे रंगसुद्धा छान येतो. मीठ मी सुरुवातीलाच वापरलं आहे. तर तीन ते चार मिनिटे परतून घेतलं आहे. आता यात मटण शिजण्यासाठी मी तीन ग्लास गरम पाणी घालत आहे. मटण शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. तुम्हाला वेळ नसेल तर या स्टेजला कुकरमध्ये ट्रान्सफर करून त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्या. दोन शिट्ट्यात मटण छान व्यवस्थित असे शिजते. तर यात आता पाव चमचा जायफळ पावडर घालत आहे. जायफळ पावडरमुळे मटण पटकन शिजते व चवही छान येते. तर आता कढईवर झाकण ठेवून आणखी तीस ते पस्तीस मिनिटे मटण मंद आचेवरती शिजवून घेऊया. असं मटण कढईत शिजवून घेतल्यामुळे मटणाची टेस्ट खूप वाढते. झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून चार ते पाच मिनिटाच्या अंतराने मटण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागून करपणार नाही. अशाच प्रकारे तीस ते पस्तीस मिनिटे हे मटण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर दोन शिट्ट्यात मटण व्यवस्थित असं शिजतं, कारण आपण सुरुवातीला वीस मिनिटे हे मटण परतून घेतलेलं आहे, त्यामुळे दोन शिट्ट्यात मटण अगदी मऊसर असं शिजतं. तर इथे तीस ते पस्तीस मिनिटे झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर मटण आत्ताच खूप छान दिसत आहे. रंग तर पहा खूपच छान आला आहे. आता या स्टेजला यात दही घालूया. इथे मी एक किलो मटणासाठी दीडशे ग्रॅम दही घेतला आहे. त्याचबरोबर ताजा तयार केलेला गरम मसाला सुद्धा घालूया. दही घेताना चांगलं ताजं दही घ्या. त्याचबरोबर दही थोडंसं फेटून घ्यायचं. सर्व व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्या. दही घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवून ते चांगलं परतून घ्या. असंच तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, दही घातल्यानंतर मी तीन ते चार मिनिटे हे मटण परतून घेतलं आहे. या स्टेजला तुम्ही यात तिखटाचे प्रमाण तसेच मीठ चेक करून घ्या. गरज असल्यास त्यात ॲड करा. तर मटण नव्वद टक्के शिजले आहे. आणखीन थोडं शिजलं पाहिजे. यामुळे पुन्हा गॅस स्लो करून यावर झाकण ठेवून दहा मिनिटे मटण शिजवून घेऊया. असं मटण कढईत शिजवून घेतल्यामुळे चव फार छान येते. तर हे पहा, दहा मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर मटणाचा रंग पहा किती छान आला आहे. मटणही छान असं सॉफ्ट झालं आहे. अगदी परफेक्ट असं शिजलं आहे.
आता यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्या. आता गॅस बंद केला तरी चालेल. तर ग्रेव्ही छान तयार आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही थोडी पातळ हवी असल्यास तशी ठेवा. तर तुम्ही पाहिलं असेल, कोणतंच कांदा खोबऱ्याचे वाटण न करता अगदी मोजक्या व थोड्या साहित्यात हा mutton Masala आपण बनवून तयार केला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने mutton Masala बनवून पहा, घरच्यांना नक्की आवडेल. तुम्ही रोटी, नान, चपाती तसेच तांदळाच्या गरमागरम भाकरीसोबत हा mutton Masala खाऊ शकताय. खूपच टेस्टी लागतो. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.